एक बाई दळू लागली, माने बाबा दळू लागली बाई. पूर्वीच्या काळातल्या बायका दळायच्या, आता माणसं दळायलेत, फरक इतका आहे. आणि बायका दळीत असताना गाणे म्हणायच्या, हार हरीला नवरीच्या चोळीवरी हाल्या काडीला. मोर म्हणतात वाटतं नाही का, मोर मोर मोर, ते मला तसं चुकून येतं कधी कधी. बायका जास्त भावाला गाणे म्हणतात, आसाबाई मवा भाऊ लिंबा खाली दारू काढी, कोण्या मेल्यानं केली चाडी नाली पोलिसाची गाडी, असे गाणे म्हणतात. आसाबाई मवा भाऊ औरादच्या बाजाराला गेला, येता येता देशी प्याला आणि थैल्या रिक्षात इसरून आला, असे गाणे म्हणतात. मया भावाची मोरंडी औरादाच्या शिवाराला, मोरंडीच्या धुऱ्यावर धुपन कशाच निघत, आधन दारूच तपत गुरुंग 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 गुरुंग. हो, एका बाईला म्हणलं सगळे गाणे भावाला म्हणाली, सासूला म्हणणं म्हणले, म्हणते ना माळ्याच्या गमळ्यामध्ये पाणी जात या उसाला, माळ्याच्या गमळ्यामध्ये पाणी जात या उसाला, त्या उसाचा ग गुळ मया सासूच्या दिवसाला.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. चॅनलला.
कशा असं त्यात बघा ना, लगेच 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 लय गाणे म्हणणार राहतील राहतील. हो, यायचं मी दोन चार वर्ष भटपण केलं, नावं सुद्धा लय, आता नावं सुद्धा बदलले. पूर्वीच्या काळातल्या बायका चुनचुन चुन्यात बसले मेन्यात लवंगावटीत येलदोडे मुठीत, सखाराम पाटील बसले दाटीत तर कशी जाऊ पान सुपारी वाटीत, असे नाव किती गोड घ्यायचे. आता परवाला एक लग्न लावलं, मी म्हणलं पोरीला नाव घेणं, म्हणजे सायकलची घंटी ऐकते दुरून, अण्णासाहेब आले फिरून तर देते देशीचा भरून. सगळं बदललं, सगळं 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 बदललं. परमार्थात सुद्धा बदललं बरं का, परमार्थात सुद्धा बदललं. आता काय जुन्या लोकांकडे परमार्थ गोड ऐकायला भेटेल, आता काय आता काय सगळं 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 बदललं. दुसरीने वेगळंच नाव घेतलं, बाप्पा बाप्पा बकिटात बकीट, इस्टीलचं बकीट, मुकुंदरावाचं नाव ऐकायला पाच रुपये तिकीट आणि मुकुंद्या झोपल्याला ग्रामपंचायतच्या मागं ह्या त्याच्या तोंडात माशान कोणी कोण माशा काही मिळच नाही. आमच्या बाजूला एक शेटजी राहत होते आणि त्यांची म्हातारी आली, काकीजी काकीजी लिहो नाम. ते म्हणले मी घेते, बारा रुपये की गाडी, पंधरा रुपये को घोडो, थाका झुंबरलाल मारो पिछा नाही छोडो. असे लय म्हणते ना, असे दोन चारशे पाठ आहेत पण फुकट नाही शिकत मी. हे सगळं सगळं बदललं बरं का. परमार्था सुद्धा परवाला दोन तीन दिवस झालं नाही का रे आसाराम, आम्ही एका गावात कीर्तनाला गेलो तर एक बाई भजनाला आली. ती म्हणली महाराज मला भजन येते. म्हणलं चांगलं म्हण बाई, तुकाराम महाराजाची चुलतीच आहेस तू, चलती तुझ्या हिशोबानं. मी जेवायला बसलो, मला ते अगोदर जेवता येत नाही, मी आपल्याला सांगितलं त्रास आहे मला श्वासाचा. तर मग ते भजन ऐकू आलं, पार्वती महादेव संन्यासीन कसा झाला गणपती. ती दुधून पोळी अशी तोंडातूनच बाहेर आली. मग अरे बाप रे म्हणलं भजन आहे, आगाऊच धंदा ना. हो, पण काय नाही म्हणता आलं, कारण यजमानानं बलिल तर तेलं आपलं काय चलत. काल्याच्या कीर्तनात एक जण गवळण म्हणला, गवळणीच्या घरी गेलो गवळण नव्हती घरी. आणि म्हणलो तो फोन करून जायचं मग तुझा सामान धपक्या खाऊन गेला. हे काही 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 बी आलं बरं का, काही बी काही काही परमार्थात किती गोड गवळणी निळोबारायच्या, तुकोबारायच्या, नामदेवरायच्या. राधा रंगानं दिसते छान, तिच्या येणीला गोंडे दोन.
काय गरज आहे असं म्हणायची मला सांगा ना. राधा या शब्दाचा अर्थ गोपीन. गोपीचा अधिकार किती मोठा आहे सांगू तुम्हाला. गोपीनं ज्या ठिकाणी देह समर्पित केला त्या ठिकाणची माती आज विटेवरचा मालक गंध म्हणून लावतो. गोपीचंद उटी तुळशीच्या माळा. मग देवाला इतकी पूजनीय असणारी गोपी संप्रदायात इतक्या खालच्या स्तराला आली आमच्या लोकांना. विठाला विठाला. चला, एक बाई दळू लागली. दळायच्या पूर्वीच्या काळातल्या बायका दळायच्या. एका साधू रोडला दुसऱ्या साधू निज काय झालं लढायला काय ना म्हणले, जात्याच्या तोंडात जसे दाणे खाली चाललेत खालून पीठ होऊन यायला लागले तशी माणसं काळाच्या तोंडात. मोकड्या बसा म्हणले, सगळी माणसं रडत नाही. जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय, सगळी माणसं काळाच्या तोंडात नाही. बाईचं दळण झालं, वरची पाळू उचलली आणि वरची पाळू उचलल्याच्या नंतर वरचं दगड खालचा दगड दोन्ही निर्जीव आणि जात्याचा पाय सुद्धा निर्जीव असतो. मधला खुंटा म्हणजे जात्याचा पाय. पण ज्या धान्याच्या कणानं जात्याचा पाय सोडा नाही त्या दाण्याचा चोरडा होत नाही. मग जात सजीव का निर्जीव? निर्जीव. मग निर्जीव जात्याच्या पायाचा संग जर धान्यानं केला तर धान्य फुट धान्य फुटल्या जात नाही. ही जात्याच्या पायात ताकद आहे तर विटेवरच्या पायात किती ताकद असेल? चरण सेवा अखंडित. एक माशा धरणारा माणूस होता. मासे, पाण्यातले मासे, आणि फेक जाळं होतं पवारसाहेब. फेक जाळं फेक जाळं फेकलं. मासे पकडण्यासाठी आमच्या गावाला तळ आहे बाजूला छोटंसं. ते मासे पकडण्यासाठी त्यांना आमंत्रण आवतन द्यावं लागतंय. म्हणजे बाजरी वगैरे शेण आणि चिखल एकत्र करून त्याचा गोळा करायचा आणि तो गोळा कमी पाण्यामध्ये गुडघ्या इतक्या पाण्यात ठेवायचा. मग ते धान्य खाण्यासाठी मासे जवळ येतात आणि जवळ आले की असं फेक जाळं फेकतात. फेक जाळं फेकल्याच्या नंतर मोठ्या मोठ्या ज्या माशा होत्या का त्या भोयाच्या पायाजवळ आल्या, म्हणजे लुगड्यावाल्या कुंखावाल्या. आणि बारक्या बारक्या होत्या का त्या लांब जाऊ लागल्या तर त्या टिकल्यावाल्या,
आमचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.
त्या टिकल्यावाल्या. नाही, टिकलीच्या विरोधात नाही बोलायचं, कारण माझंच माझीच ऐकणं तर यायला कुठं बोलू आहे का नाही. एवढं बी हसू नका, मोहा इतका इच केलेला बाजार नाही, मी सगळं तुमचंच सांगायला लागलो. माझी आहे हिशोब हिशोब लाई जा टिकली लाईन आहेत का, पण वरी लावायची बरं का, इथं लावायची. शास्त्रे चौदा श्लोक आले त्याच्यासाठी आयुर्खंडामध्ये. व्यासांचे चौदा श्लोक येते. ललाटम प्रपटल सौभाग्य ते जाय तो कर्मकांडात गोड गोड चौदा श्लोक आले चौदा. बाईनं हे रिकामं ठिकाण वयस्कर माणसाला दाखवायचं नाही. ते जर पाहिलं वयस्कर माणसानं तर त्रेचाळीस दिवस मालकाचं आयुष्य कमी होतंय. म्हणून ज्या बाईला आपल्या मालकाला जास्त आयुष्य पाहिजे टिकली लावा, पण इथली वरी सारखा वरी का लसूण लावायचा का? इथली टिकली हातानं वरी सारखं, हातानं जर नाही सरकली तर जेसीबीच्या मुंडक्यांसारखा, पण इथली वरी मी तुमचा आहे म्हणून सांगतोय, आहे का नाही, आहे का नाही, आहे का नाही, आहे का नाही. मग त्या टिकल्यावाल्या लांब लांब जाऊ लागल्या. पण टिकल्यावाल्या बारक्या ज्या माश्या आहेत का बारक्या, त्या मोठ्या माश्यांना म्हणू लागले, अहो जीजी, त्यांच्यात बी नाव असते ना, जीजी काकू ताई आजी, तुम्ही भोयाच्या पायाजवळ कशाला झाल्या, भोई मारण्यासाठी आलाय. पण वयस्कर माशांनी बारकान्या माशांना सांगितलं, मुलींनो तुम्ही जितके त्याच्या पायाजवळ जातान तितका प्राण वाचल आणि लांब लांब सरकतान तर त्याच्या फेक जाळ्यात अडकतान. निर्दयी जीव घेण्यासाठी आलेला भोई त्याच्या पायाजवळ जर मासा गेला तर प्राण वाचतोय आणि लांब गेला तर मासा मरतो. मग भोयाच्या पायात इतकी ताकद येते, त्याच्या पायात किती ताकद असेल?
चरण सेवा अखंडित, एवढी मोठी ताकद. आमच्या इथं बंदुक्यान पिस्तोल्या नावाचे दोन बैल होते. बंदुक्यान पिस्तोल्या. आमच्या इथं एका माणसाला दीडशे एकर जमीन, इतका माणूस दाड, त्याच्या ऊसाकडं पाहिलं तरी थुतरी थानीत होता. नुसतं पाहिलं ऊसाकडं तर अरे मोड नाही ना तात्या, पण काहूनच पाहिलंच, इतकं रगील होतं. आणि त्याच्या ज्वारीमध्ये आमचे बंदुक्यान पिस्तोल्या रात्रभर चरले. ज्वारीचं असं मोठं ठोकर ठोकर कणीस होतं आणि रात्रभर बंदुक्या पिस्तोल्यानं दोन तीन पाटी ज्वारी खराब केली. पायात किती ताकद आहे. मग गड्यानं पाहिलं आणि सांगितलं, अण्णा आपल्या शेतामध्ये बाळू महाराजाचे दोन बैल रात्रभर चरले. तर त्याचा असा नियम होता, नुसतं पाहिलं तरी दहा पाच शिव्या द्यायचं, आणि जर त्याच्या शेतात गेलं तर ते फटके पाच सात हाणल्याशिवाय राहत नव्हतं. पुन्हा अंधारात हानीत नव्हतं, चावडीवर बोलून हाणायचं. मग मंदिरापाशी चावडी होती. सकाळी साडेपाच वाजता गडी आला, बाळू महाराज कुठे आहेत? म्हणलं मी घरीच आहे, तोंड धुलं. चला चावडीवर बोललंय. आमच्या आजीला विचारलं, आजी कसं काय? म्हणले आपल्या बैलाला चराट खाचा नाद आहे. चराट कळतेत ना, बांधलेल्या दोऱ्या, बैलाला नाद असतो. बैल फक्त चराटच खातेत, आणि बैल जर सुटून गेले तर कोणाची ज्वारी खातील, पण पोट भरल्यावर घरी येतील. माणसं बी घरी येतात, पण उतरल्यावर. इतका इतका फरक आहे, इतका फरक आहे. माणसं लय येडगळ असते, तो लय पागल माणसं. एक जण पेनार पडलं असं, ते फुटाणे काऊन खातेत का नाही? हा फुटाणे ब्रह्मगिरीला माकडं खातेत नाही, माणसाचं खाद्य नाही ना, पण हे माणसं खाल्ले फुटाणे आणि चिवडा. एक पिऊन पडलं, पांढरे शुभ्र कपडे होते, इकडे खिशातले फुटाणे डुकरांना सगळे खाल्ले, पण इकडे अंगावर झोपल्यामुळे इकडच्या खिशातले डुकराला खाता येणार. आता ह्या खिशातले खावा म्हणून डुकरांना अशी ढुसणी दिली, पण याला वाटलं पपेश माहीच उठवायली का नाही, बस स्टँडला पपेश माय कशी लिहिल, लय पेतारी येडे. डुकरांना अशी ढुसणी दिल्या, ते म्हणला पडू दे ना, काहून ताण दिली, तुझं तू काम कर, कशाला ताण दिली. हे डुकर मागं सरकायचं, पण डुकराला इकडचा चिवडा खायचाच होता. त्यानं पुन्हा ढुसणी दिली, याला राग आला, म्हणला काय ताण द्याली ग तू, किती त्रास देतीस माणसाला, अर्ध झोपीत आणि अर्ध जाग. असा हात फिरीला, डुकराची शेपूट हातात आली. म्हणला पपेश माय पहिल्यापासून बुचडा घालीत होती, यांनी गावापासून घालायली. म्हणजे इतके भयकालेले असते, लय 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 पागल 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 पागल. एकदा एसटीत मला पेनार भेटलं, एसटीत एसटीत पेनार भेटलं. आता तुमचा वैयक्तिक सप्ताह पवारसाहेब असू द्या, पण गावसामायिक सप्ताह असते, तर एसटीत भेटल्याच्या नंतर एकच जागा रिकामी होती, आणि एसटीत उतरल्या माणसं म्हणतात, बाळू महाराज तुम्ही एसटीतच होते का? म्हणलं नाही, खाली होतो, जॉईंट क्रॉस खोल लागलो. मधात उलटे सुलटे पेपर धरते आणि त्याला माहिती जागा द्यावा लागते, खाली उतरल्या म्हणजे बापा पाहिलंच नाही <laughs> असे माणसं म्हणतात. हा मग ते एकच जागा होती आणि ते फुल पेलेलं, डोळ्यातून येऊ लागली, इतकं पेलतं. त्याला नाद बी असतो पेणाऱ्याला. बरं महाराज आहेत का काय? म्हणलं हो. काय नाव तुमचं? बाळू महाराज. कीर्तनात वेगळेच दिसतात. आता मी काय लुगडं दिसतो कीर्तनात, पण त्याला म्हणताच येईना गेलं की तुम्ही कीर्तनात फेटा बांधतात, थोडं मेमरी कार्ड उतरलेलं पेल्याच्या नादामुळं. आणि मग ते आपलं बरं बरं कुठं जायचंय? म्हणलं अमक्या अमक्या गावाला. आपलंच गाव आहे. म्हणलो तुझंच गाव आहे का? मला वाटलं मागं उतरून निलंग्याला एसटीन प्रवास करायचा होता, आपलंच गाव आहे. येतात कीर्तनाला. <laughs> आपण नाही म्हणले त्याच्यात पडत धंद्यात, त्या धंदा म्हणलं याला ते. म्हणलं जाऊ दे, आपल्याला काय करायचं, म्हणणं का पेताडे, जाऊ दे. दहा हजार रुपये पट्टी दिली. म्हणलं चांगलं आहे. म्हणलं चांगलं. म्हणलं मला हंतूक काय, वर्गणी दहा हजार रुपये दिली. म्हणलं बरी गोष्ट आहे, चांगली. बरी म्हणजे? हा म्हणलं तुम्ही दहा हजार दिली म्हणलं चांगली गोष्ट आहे ना. नाही मी दहा हजार सप्त्याला दिले म्हणलं माझा हिस्सा एक नाही सप्त्यात. म्हणलं आहे ना, मग माझ्या हिशाचं कीर्तन एसटीतच सांग.
इतके पागल असते ती पेताडी, इतके पागल इतके पागल. आम्हाला तेच भेटत येत कधी कधी संध्याकाळी रातच्या बेरातच्या चांगले कोण भेटायले तोय आपा. आता दोन वाजता घरी जाताना कोण सकाळचे साडेपाच वाजते तर कोण भेटायले चांगले, अशीच बाजार हरपिणारे ते पागल असते, पागल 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 असो. मग ते आमच्या आजीनं सांगितलं, बाळ्या तात्याला दाढ येतं, तुला सकाळी आता नऊ फटके हाणणार. म्हणलं आजी मार कसा चुकवा? म्हणली बापू आतापर्यंत कोणालाच त्यानं वाचिलं नाही, तर तुला तर हाणणारच. आमचे मित्र म्हणले बाळ्या लय तूप खातू का, लय हाणते तात्या तुला. पण आमच्या आजीला म्हणलं आजी मार नाही खाणार. अरे ते कोणाला मारतंय, त्यानं त्याच्या चुलत्याला मारलं तर तुला भेतं का? म्हणलं पाय मार खातच नाही. असं वाट्यावर बसलो होतं चावडीवर, दोन चार फुगीर होते भावताला असे दुरणी फुटाण्यावर साक्षी देणार सोंबळे असतात ना काही काही शिपरुटायच्या मागं आपली इडगळ काही काही असतात अशी ती. आणि मग ते आपले ते बसलेले हा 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 अण्णा असं बुटाड होते पाय त्याच्या, तिकून वाकत वाकत आलो आणि तात्याचे बुटा सगट पाय धरले आणि वरी पायाला म्हणलं तात्या मरूस तर बैल देत नाही, जा घरी जा म्हणलं जा. बुटा सगट पाय धरले.